गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत सातपुर त्र्यंबक रोडवरील ABP circle परिसरात 11 ऑक्टोबरला रात्री काही हल्लेखोरांनी एका तरुणावर जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अशोक स्तंभ परिसरात कॅफेमध्ये कामाला असणाऱ्या विकी पाटील यांना एका अनोळखी व्यक्तीचा फोन आला होता. कॅफे सुरू करण्याविषयी बोलायचे आहे असे सांगून पहिले कॉलेज रोडला बोलावलं, त्यानंतर ABP सिग्नलवर भेटायचं ठरलं. तिथं एका ठिकाणी अंधारात बोलावलं. त्यावेळी मुख्य संशयिताने गळ्यात हात टाकून आवळण्याचा प्रयत्न केला असता त्यातून विकी कसाबसा पळाला. मात्र सिग्नलपर्यंत येताच अज्ञात वाहनाने उडवल्याने तो खाली पडताच एकाने विकीचे हात पकडून ठेवले. त्याचवेळी फोर व्हीलरमधून आलेल्या एकाने चॉपर काढून पोटात खुपसण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर हल्लेखोराने पाठीवर तसेच मानेवर चॉपरने सपासप वार करीत हल्ला चढवला. मात्र एवढ्या प्राणघातक हल्ल्यातही हल्लेखोराच्या तावडीतून पळत सुटका करून घेतल्याचे विकी पाटील यांनी सांगितले.
मी शेफ आहे. कामावरून 9 वाजता सुटलो. मी अशोक स्तंभाला कामाला आहे नाही का, कॅफेमध्ये आहे का. तर मग मला एक कॉल आला अनोन नंबरने. अनोन नंबरने कॉल आला मला. मला बोलले की मेनू वगैरे पाहिजे कॅफेचा, मला कॅफे टाकायचा आहे, तर मला मेनू वगैरे पाहिजे नाही का. मग मी बोललो ओके चालेल, काय प्रॉब्लेम नाही, आपण भेटून बोलू म्हटलं नाही का. आणि खूप दिवसांआधी मला एक फोन आला होता, 1.5 महिन्यांआधी पण याच गोष्टीसाठी मला एक फोन आला होता. आणि त्याच्यानंतर त्यांचा काही 1-1.5 महिन्यानंतर रिस्पॉन्स, म्हणजे 1-1.5 महिन्यांना मला रिस्पॉन्स आला. परत एक फोन आला आज मला सकाळी, तर भेटायचं आहे, मीटिंग करायची आहे, तर मग आपण बोलू नाही का याच्यावर असं. मी बोललो आपण भेटू बसू म्हटलं, बोलू आपण, काय प्रॉब्लेम नाही म्हटलं नाही का. मी थोडं बाहेर आहे म्हटलं, तर आपण बसून बोलू म्हटलं, भेटू आपण. तर मला पहिले सगळ्यात आधी कॉलेज रोडला चला मंडळीला बोलवलं. मी तिथं गेलो, मी तिथं अर्धा तास उभा राहिलो नाही का, पण तिथं ते काय आले नाही. तिथं एक मोठं कपड्याचं दुकान आहे, त्याच्या बाहेर उभं होतो CCTVची तिथं, पण ते काय तिथं आले नाही. त्याच्यानंतर मी घरी निघून आलो. मग मला परत फोन येतोय त्यांचा. मग मी त्यांना असंच बोललो का मला वाटलं आता हे काय समोर रिस्पॉन्स नाही करत आहे, तर मग मी घरी निघून आलो. मग त्यांनी मला परत बोलवलं की दादा आम्ही आलो, 5 मिनिटे फक्त बोलू आपण, काय काय नाही क्लिअर करू, आणि मग तुला कॅफे विफे दाखवतो आणि मग आपण निघून जाऊ नाही का, असं तू तुझं तुझं कामाला निघून जा. मग मी त्यांना बोललो का महात्मा नगरला आहे नाही का ABPला. मग ABPला आलो तर मग पहिले ते बोलले का आम्ही इथं आहे, कुठं मुहूर्तच्या तिथं. मी मुहूर्तच्या तिथं माझ्या मित्रासोबत, लहानपणाचा मित्र आहे, त्याला घेऊन गेलो होतो सोबत. चांगलं झालं. मुहूर्तच्या तिथं मी उभं होतो. त्यांना मला अंधाराच्या साईडला बोलवलं. मुहूर्तपासून ABBच्या मार्गाला एक टपरी लागते, पान टपरीच्या, म्हणजे सिगरेट विगरेटची. त्या टपरीजवळ अंधाराजवळ बोलवलं. तर दोन जण होते ते, पहिले दोन जण होते. फोर व्हीलर त्यांची पलीकडे लावलेली होती. मी पाहिलं होतं फोर व्हीलर, पण मला वाटलं असेल कोणी मोठे फोर व्हीलर घेऊन आले असेल, नाही का. पण नंतर तीच फोर व्हीलर या साईडने आली राऊंड मारून. राऊंड मारून आली तर मग त्याच्यामधून तो मेन आहे ना तो तो उतरला. त्याने माझ्या गळ्यात हात टाकला, लॉक करण्याचा प्रयत्न केला, पण मी काय लॉक झालो नाही. मी तिथून पळालो. मी सरळ नाही पळालो, मी गाड्यांच्या मधल्या साईडने पळालो, नाही का. मग मी सिग्नलपर्यंत गेलो. सिग्नलपर्यंत गेलो तर एक फोर व्हीलरवाले मला ठोकून दिलं. मी उडून पडलो साईडला, तर त्यांनी मला पकडून घेतलं त्याच्यातल्या एकाने. त्यांनी हात लॉक करून टाकले माझे. मग परत एक फोर व्हीलरला त्यांनी डायरेक्ट अंगावर फोर व्हीलर घातली. त्याच्यातनं एक जण चॉपर घेऊन बाहेर आला. त्याने चॉपर पोटात मारण्याचा प्रयत्न केला, पण मी तो लाताने साईडला केला. तर त्यांनी हाताबितावर, पाठीवर बिटीवर आणि डोक्यावर पण मारण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत मी तिथून पळालो होतो. त्याच्यानंतर मी त्याच्या बाजूला एक हॉटेल आहे मोठं, त्याच्या साईडला जिम आहे, जिममध्ये गेलो, तिथे लपलो. आणि मग त्याच्यानंतर घरच्यांना कॉन्टॅक्ट केला. मग घरचे आले.
नेमका हा हल्ला तुमच्यावर कशामुळे झाला?
काही दिवसांआधी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीमध्ये विसर्जनाच्या दिवशी ना माझे रिलेटिव्ह आहे, हां, लेडीजचे एका बिल्डिंगमध्ये वाद झाले होते. ते वाद मिटवण्यासाठी आम्ही गेलो. मग त्याच्यामध्ये माणसांचे पण वाद झाले. त्याच्यामध्ये माझ्या आत्याच्या मुलाला त्यांच्या त्या पोराने काहीतरी म्हणजे तो पोरगा आहे ना, घरातला गणपती बुडवण्यासाठी बाहेरचे पोरं घेऊन आला होता. तर ते बिल्डिंगची सोसायटी किती केलं तर मग ते बिल्डिंगमधले बोलणार आहे, बिल्डिंगमधले बोलायला लागले त्यांना का गागरू नका करू, शिवेगाळ नका करू, आमच्या बिल्डिंगचा पण गणपती नाही का इथं. मग त्यांनी काय केलं, माझ्या आत्याच्या पोराला मारलं 10-15 जणांनी त्या टायमाला. मग त्या टायमाला आम्ही पण तिथे गेलो. मग आम्ही तर मिठवमिठीचा प्रयत्न केला, तेव्हा आमचे पण थोडेफार त्यांच्या घरच्यांसोबत भांडणं झाली होती. मग तेव्हा पोलीस आले होते त्या ठिकाणी, पोलिसांनी ते प्रकरण मिटवलं. त्याच्यानंतर त्या मॅटरला आता 1.5-2 महिने होतील गणपतीला बुडून, नाही का.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे जुन्या वादातून विषय झालाय का?
हां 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 जुन्या वाद नॉर्मल होता, पण नॉर्मल वादातून त्यांनी आज पकडलं मला.
मला कोणाला संशय आहे का?
हा एकच पोरगा त्यांच्यामधला मी ओळखतो, माझ्या आत्याच्या बिल्डिंगमध्येच राहतो.
आणि हा वाद कुठे झाला होता?
तो वाद सातपूर कॉलनीमध्ये बोलकरच्या बिल्डिंगमध्ये, I think so बोलकरचीच बिल्डिंग आहे.
तुमचं नाव काय?
विकी पाटील.
गंभीर जखमी असलेल्या विकी पाटील याच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी गंगापूर पोलिसांनी तिघा संशयित हल्लेखोरांच्या मुसक्या आवळत गुन्हा दाखल केला आहे. याविषयी पुढील अधिक तपास गंगापूर पोलीस करत आहेत.